हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि आंब्यांचा छान असा सीझन चालू आहे. तर आज आपण बनवणार आहोत mango sheera, स्वीट असा मस्त अगदी टेस्टी आणि स्वादिष्ट असा हा आपण शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य आणि कसं प्रमाण आहे ते पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण त्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहणार आहोत. तर आपण एक वाटी असा रवा घ्यायचा आहे आणि भरपूर असं तूप घ्यायचं आहे. तर भरपूर असं तूप घ्यायचे आहे आणि त्याचबरोबर इथे भरपूर असे ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतलेले आहे. काजू आहे, बदाम आहेत, अक्रोड आहेत, मनुके आहेत. तर हे सगळं तुपावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटीभर असा रवा छान असा तुपावरती परतून घ्यायचा आहे आणि छान असा तुपावरती परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो आंबा आहे तो छान असा गर काढून घ्यायचा आहे. आणि इथे मी खडीसाखर घातलेली आहे, थोडीशी खडीसाखर, वेलची पूड. तर आंब्याचा गर छान असा मिक्सरला काढून घ्यायचा आहे आणि छान असं दूध घालून त्याच्यामध्ये मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असा रवा भाजला गेलेला आहे आणि ते आंबा छान असा हापूस आंबा घेतलेला आहे आणि त्याचा गर काढून घेतला आहे मिक्सरला आणि त्याच्यामध्ये आपण साईवालं दूध घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी साई आहे, ती घालून छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि इथे आपण कढईमध्ये छान असा रवा भाजलेला आहे, तर त्यामध्ये आपण हा मँगो रस आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. फुललेला आहे रवा आपला छान असा. आणि आता हे आपण सर्व मिक्स त्याच्यामध्ये करायचे आणि छान असं परत एकदा परतवून घ्यायचं आहे. मँगो रस घातल्यानंतर छान असा परतून घ्यायचा आहे. ड्रायफ्रूट्स सगळे टाकायचे आहेत आणि छान असा थोडंसं परतल्यानंतर आपण परत प्लेट टाकून द्यायचे. एक पाच ते दहा मिनटं आपण ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून छान असा आपलं शिरा वाफलला जाईल आणि छान असा सुट्टा होईल. तर पाहू शकता त्यानंतर मी एक पाच मिनटं वाफलून घेतला आणि त्यानंतर जी खडीसाखर आहे ती घातली, वेलची पूड आणि खडीसाखर त्यामध्ये घालून घेतली आणि छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर पाच मिनटं परत झाकण ठेवलेलं आहे, जेणेकरून छान असं साखर आहे ती विरघळली जाईल आणि छान असं स्ट्रेचर येईल त्याला आणि छान असं मस्त असा आपला इथे शिरा तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये सर्व करून घेणार आहोत. पाहू शकता अगदी तूपसुद्धा भरपूर घातलेलं आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल असा हा शिरा आपला इथे तयार झालेला आहे. तर एका डिशमध्ये आपण घेतलेला आहे आणि एका डिशमध्ये आपण सर्व कर करतोय. तर पाहू शकता छान असं डेकोरेशनसाठी एका डिशमध्ये घेतलेलं आहे आणि ते आता एका ह्याच्यामध्ये आपण डिश प्लेट उलटी केली, पाहू शकता. आता आपण ह्याच्यावरती ड्रायफ्रूट्स थोडे घालून घ्यायचे आहेत. तर खूप सुंदर आणि अमेझिंग असा हा शिरा खाण्यास अगदी तोंडात टाकताच अगदी विरघळेल विरघळला जाईल आणि स्वादिष्ट, भयंकर स्वादिष्ट असा हा शिरा बनतो. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये mango sheera तुम्ही नक्कीच बनवून पहा आणि पाहू शकता किती डेकोरेशनसुद्धा छान झालेलं आहे. तर खूप सुंदर असा हा अमेझिंग असा हा स्व आपला स्वादिष्ट आणि हेल्दी हा शिरा आपला इथे तयार झालेला आहे. आणि ड्रायफ्रूट्समुळे तर खूपच डेकोरेशन छान वाटत आहे आणि बघता क्षणी असं वाटतं की खावं, पटकन खाऊन घ्यावा, एवढा सुंदर तोंडात विरघळतच राहील असा हा शिरा बनलेला आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. चॅनेलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असेच मस्त खा, स्वस्थ राहा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर राणी किचनला नवीन असाल, माझे नव हे सर्व नवीन व्हिडिओ आहेत, तर तुम्ही नक्कीच हे व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ आवडतात का. तर चला मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.